सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ fully furnished two B H K block भाड्याने देण्यासाठी घेऊन आलो आहे. या ठिकाणी आपल्याला to be H K block हा भाड्याने देण्यासाठी आलेला आहे. तसेच या ठिकाणी four wheeler parking, solar, bore, कॉर्पोरेशनचं नळ कनेक्शन, तसेच इंडियन आणि वेस्टर्न टॉयलेट आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तसेच सर्व रूमला वरील बाजूला पी ओ पी करण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी बाल्कनी सुद्धा आपल्याला देण्यात आलेली आहे. ज्यांना महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ to B H K block भाड्याने हवा असेल तर त्यांनी माझीवास्तु चॅनलला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण हा two B H K block पाहण्यासाठी येऊ शकतात. ओनरनी या टू बी एच के ब्लॉकचं भाडं हे एकवीस हजार रुपये असं सांगितलेलं आहे. तसेच एक महिना डिपॉझिट आपल्याला असणार आहे. तर ज्या ग्राहकांना हा to be H K block घ्यायचा असेल तसेच पाहायचा असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री किंवा भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करून आपल्या प्रॉपर्टीला लवकरात लवकर ग्राहक मिळू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑलवर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून Latur जिल्ह्यातील एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. हा to be H K block याला four wheeler parking, solar, bore, कॉर्पोरेशनचं नळ कनेक्शन, वेस्टर्न इंडियन टॉयलेट आणि महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि फुल्ली फर्निचर असलेला हा to B H K block आपल्याला पाहायला भेटणार आहे. जय हिंद, वंदे मातरम.